ते पावसाळ्याचे दिवस होते. रात्रीची वेळ होती. रस्ता सुमसाम पडलेला होता. रस्त्याकडेला असलेल्या एका दारूच्या दुकानात मात्र एका दुसऱ्या दारुड्याची रेलचेल चालू होती. त्या संपूर्ण रस्त्यावर तेच एक दुकान होतं. त्याच दारूच्या दुकानात काउंटरवाल्याजवळ साधारण 40तील एक इसम आला. अधूनमधून त्या सुमसाम रस्त्याकडे त्याची नजर फिरवत तो काउंटरला उभ्या माणसाला बोलला, वो कैलाश नहीं आया अभी? कैलाश? अरे हाँ वो नहीं साहब, वो अभी तक तो नहीं आए, पर वो आएंगे जरूर. क्या रे, वो कैलाश का तो अच्छा सा मकान है ना, तो फिर वो यहाँ दारू के दुकान में क्यों सोता है? अब क्या ही बताए साहब, वो थोड़े दिमाग से है. आपको तो पता ही है ना, लोग उनके बारे में क्या क्या बातें करते हैं. अब मैं बड़ा छोटा आदमी, मैं आपको और क्या ही बताऊं साहब. रात होते ही वो खुद के घर जाने में ऐसा डरते हैं मानो वो कोई घर नहीं बल्कि भूत बंगला ही हो और उसके अंदर कई सारे भूत रहते हो. मलाही तो हेच तर सांगत असतो. काउंटरवाल्या माणसाचं बोलणं ऐकून तो इसम स्वतःशीच पुटपुटला. तो काउंटरवाला पुढे म्हणाला, उनकी इन्हीं हरकतों की वजह से तो उनकी अभी तक शादी नहीं हुई. अजय आणि कैलाश यांची याच दारूच्याच दुकानावरची ओळख. अजय सारखंच कैलाशलाही दारूचं व्यसन जडलं होतं. सुरुवातीला अजयला वाटायचं की हा कैलाश इतका दारूच्या आहारी गेलाय की त्याला उठून घरी जायचीही शुद्ध राहत नाही. पण हळूहळू अजयच्या लक्षात आलं की तो इथे दारूच्या दुकानात मुद्दामून राहत होता. पण असं का? एके रात्री अजयने कैलाशला कंपनी देत असताना मुद्दामूनच या विषयाला हात घातला. तेव्हा कैलाशने दिलेले उत्तर फारच विचित्र होतं. तो म्हणाला, माझ्या घरात एक नाही, दोन नाही, तर 17 आत्मे राहतात. एक दारू पिलेल्या माणसाच्या तोंडून असं काही ऐकलं तर त्यावर सहज कोणाचा विश्वास बसणं कठीणच. पण कैलासचं विचित्र वागणं हे गूढ अजूनच वाढवत होतं, कारण तो स्वतःच्या मोठ्या घरात राहण्यापेक्षा तिथे दारूच्या दुकानात राहणं पसंत करू लागला होता. याशिवाय कैलाश दारुडा होता म्हणून त्याला भूत दिसत नव्हती, तर त्याला भूत दिसत होती म्हणून तो दारूच्या आहारी गेला होता. अजयच्या डोक्यात या विचारांचं काहूर माजलं होतं. तोच कैलास तिथे आला. तो नेहमीसारखाच त्याच्या जगात हरवलेला होता. थोडासा घाबरलेला तो त्याची नजर इथे तिथे फिरवत होता, जणू कोणीतरी त्यावर हल्ला करेल याची सतत भीती बाळगून असल्यासारखा. त्याला समोर बसलेला अजयही दिसला नाही. पण आज अजय मात्र जाणीवपूर्वक कैलासच्या प्रत्येक हालचालींकडे नीट लक्ष देऊन पाहत होता. त्याने कैलाशला हाक मारली, पण कैलाश अजूनही स्वतःच्याच तंद्रीत. अजयने कैलाशला पुन्हा एकदा हाक मारली. तसा कैलाश त्याच्या विश्वातून बाहेर अजय समोर आला. त्यांच्यात बराच वेळ गप्पा झाल्या. शेवटी अजयने कैलास समोर तो विषय काढलाच.
कैलाश, खरंच तुझ्या घरी 17 आत्मे आहेत? पण यावर कैलाशने काहीच उत्तर दिले नाही. आज कैलाश तो विषय मुद्दामूनच टाळू पाहत होता, पण अजयने तो विषय लावून धरला. शेवटी कैलाशनेही मग खरं काय ते सांगून टाकलं. हो, माझ्या राहत्या घरी खरंच 17 लोकांचे आत्मे राहतात. म्हणून तू रात्रभर इथे या दारूच्या दुकानात झोपतोस? कैलाशने मानेनेच हो म्हणून सांगितले. चल, आज आपण तुझ्या घरी जाऊ आणि तिथे एकत्रच गप्पा मारू. पण कैलाशने याला साफ विरोध दर्शवला. अजय, तुला या गोष्टी माहीत नाहीत, तू नको उगाच हट्ट करू. मी हे गेली कित्येक वर्ष अनुभवतोय. पण आज अजय ऐकायलाच तयार नव्हता. कैलाश, फक्त 30 मिनिटे, आपण फक्त 30 मिनिटे तिथे थांबू आणि मग तसेच घराबाहेर पडू. अजयने कैलाशला कसंबसं तयार केलं आणि ते कैलाशच्या घरी निघाले. कैलाश तर दारात येताच त्या घराकडे एखाद्या परक्या ठिकाणासारखं पाहू लागला. तो त्याची नजर इथे तिथे फिरवू लागला. तो खरंच खूप घाबरला होता. अजयने त्याच्या हातून घराची चावी घेतली आणि तो स्वतः त्या घराचं दार उघडू लागला. कैलाश, मी हे दार तर उघडलं, पण तू मला तुझ्या दारातच उभं ठेवणार आहेस की घरातही बोलवणार आहेस? कैलाश यावर काहीही न बोलता जरा घाबरतच घरात शिरला. त्याने एक एक करून घरातील सगळ्या लाईटी चालू केल्या. घर तसं आतून छान ऐसपैस दिसत होतं, पण त्या घरात न जाणे का एक विचित्र निराशा, नकारात्मकता जाणवत होती. ते दोघे हॉलमधल्याच एका गोल टेबलासमोर एकेका खुर्चीवर बसले. अजय कैलाशच्या चेहऱ्यावरचे भाव वाचू पाहत होता, पण कैलाशची अस्थिर नजर त्याच्या मनातील चलबिचलता लपवू शकत नव्हती. बोलायला काहीतरी सुरुवात करायची म्हणून अजय म्हणाला, कैलाश, तुझं तर घर खूपच छान आहे, पण मग तू एकटाच राहतोस का इथे? कैलाश अजूनही इथे तिथे नजर फिरवत होता. एकटा नाही, इथे तेही राहतात. ते म्हणजे? ओ, तुला आत्म्यांबद्दल म्हणायचं आहे का? तसा कैलाश गंभीर आवाजात जवळपास ओरडलाच. नाही, नको, त्यांचा इथे विषय काढू नकोस. अरे शांत हो, इतका काय घाबरतोस? मी आहे ना. आपण तिथे दारूच्या दुकानात थांबलो होतो तेव्हा मी तुला स्पष्ट बोललो नाही, पण माझा या भूत आत्मीयांवर अजिबात विश्वास नाही. आणि तू म्हणतोस की तुझ्या घरी एक दोन नाही तर 17 भूते राहतात. तिथे कैलाशची नजर अजूनही त्याच्या संपूर्ण घराभोवती फिरत होती. त्याचं अजयच्या बोलण्याकडे लक्ष होतं की नाही हेच कळत नव्हतं. तसा कैलाश त्याच्या गंभीर आवाजात म्हणाला, माझा एक, या घरात खरंच ते आहेत. अजूनही वेळ गेलेली नाही, आपण इथून निघून जाऊ, नाहीतर आपणाला ते मारून टाकतील. तेवढ्यातच कैलाशच्या घरातील एक चालू बल्ब जोरात फुटला.
अचानक झालेल्या त्या आवाजाने अजयही थोडासा दचकला, पण त्याने स्वतःला सावरलं. तिथे कैलाश मात्र घाबरून खुर्चीवरून उठून बसला. पाहिलंस तू हे पाहिलंस? ते घरातच आहेत. नाही रे, तुझ्या घरात काहीतरी लाईटीचा प्रॉब्लेम आहे. पॉवर अचानक कमी जास्त झाली की असं होणं साहजिकच आहे. याला तू भूत मानतोस? समजा या घरात तू म्हणतोस तशी 17 भूतं असतीलही, पण मग ती तुला का त्रास देतील? तुला भीती वाटते की ती तुला मारून टाकतील? अरे तुला एवढं तर कळायला हवंच ना की तुला मारायला तू थोडीच त्यांचा जीव घेतला होता. अजय हे वाक्य बोलताच घराची संपूर्ण लाईटच गेली. अजय, अजय, मला खूप भीती वाटते. अजय, तू कुठे आहेस? तोच अजयने खिशातून मोबाईल बाहेर काढला. त्याची टॉर्च चालू करून तो कैलाशला इथे तिथे शोधू लागला, पण आश्चर्य, कैलाश कुठेच दिसत नव्हता. अचानकच अजयचा मोबाईल वाजू लागला. त्याच्या सोशल अकाउंटवर एकावर एक 17 मेसेज आले. आता तर अजयलाही भीती वाटू लागली. त्याने ते मेसेज उघडून पाहिले. ते फोटो होते. ते सगळे एका अननोन नंबरवरून आलेले. 17 जणांच्या प्रेतांचे फोटो, रक्ताने माखलेले, शरीरावर हत्याराने वार करून प्रत्येकाला ठेचून काढल्यासारखे. म्हणजे कैलाश सांगत होता ते सगळं खरं होतं, पण यांना मारलं तरी कोणी? अजय ते फोटो नीट निरखून पाहू लागला आणि अजयच्या शरीरातून भीतीची एक लहरच गेली. ते फोटो त्याच घरातील त्याच जागेवरचे होते जिथे आता अजय उभा होता. त्या फोटोत दिसणारे ते टेबल, त्या खुर्च्या, त्या आताही अजयच्या समोरच होत्या. याचा अर्थ त्यांना कैलाशनेच. काही कळायच्या आतच अजयच्या डोक्यातून एक जोराची कळ गेली आणि अजय खाली कोसळला. हळूहळू पावलं टाकत कैलाश अंधारातून बाहेर आला. त्याच्या हातात कामगार वापरतात तसा मोठा हातोडा होता, ज्याला अजयचं ताजं रक्त लागलेलं होतं. क्षणाचाही विलंब न लावता कैलाशने अजयच्या शरीरावर त्या हातोड्याने एकावर एक वार केले. त्या संपूर्ण घराच्या लाईटी चालू बंद होऊ लागल्या. घरातील टीव्ही आपोआपच सुरू झाला. किचनमधली भांडी खाली पडू लागली. अजयचं शरीर रक्ताच्या थारोळ्यात आता निपचित पडलं होतं. त्या घरातील 17 आत्मे अजयला सावध करू पाहत होते. कैलाशने त्याच्या खिशातला मोबाईल काढला आणि त्यातून त्याने अजयचा रक्ताने माखलेल्या अवस्थेतील तो किळसवाणा फोटो काढला. त्या मनोरुग्णाच्या मोबाईलमध्ये आता असे एकूण 18 फोटो सेव्ह होते. कैलाश अजयची बॉडी घराच्या पाठच्या भागात आणून तिथेच पुरू लागला. आता त्या घरात 17 नाही तर 18 लोकांचे आत्मे वास करत होते. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी Bagulboowaला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.